जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी येथील महानगरपालिकेने घंटागाडीतून घरोघरी जाऊन कचरा गोळा करणं आणि वाहून नेणं या प्रकारात प्रत्यक्ष वापर झाला नाही अशावर खर्च दाखवला असून चौकशीनेही पाठीशी घातला. याची चौकशी करावी, अन्यथा कोर्टात दाद मागणार असा इशारा शशांक बावचकर यांनी आयुक्तांना दिला. तर या प्रकरणात सुमारे 30 लाखांचा घोटाळा झाला असल्याचं त्यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितलं. इचलकरंजी मनपाने ND Kadam Phaltan या मक्तेदार कंपनीस घरोघरी कचरा गोळा करणं, तो वाहतूक करून नेणं यासाठी ठेका दिला. त्यात गैरव्यवहार प्रकरणी इचलकरंजी महाविकास आघाडीकडून मनपा आयुक्त पल्लवी पाटील यांना 14 जुलै 2025ला 4 अधिकाऱ्यांची चौकशी समिती नेमली. 2 वेळा मुदतवाढ दिल्यावर 11 ऑगस्ट 2025ला अहवाल दिला. याबाबत महाविकास आघाडी इचलकरंजीचे नेते बावचकर, प्रकाश मोरबाळे, सागर चाळके, संजय कांबळे यांनी मनपा आयुक्त पल्लवी पाटील यांना निवेदन देऊन त्यातील त्रुटी या ठेकेदार आणि संबंधित अधिकारी यांना वाचविणारा अहवाल असल्याचा आरोप करत चौकशी समितीची चौकशी करा अशी मागणी केली आहे. निवेदनात महाविकास आघाडी नेत्यांनी म्हटलं की मक्तेदार कंपनी आणि अधिकारी यांचा खुलासा एकाच आशयाचा आणि संगनमताने केल्याचं दिसतं. कंपनीने JCB, crane, Poclain वापरल्याचं दाखवलं, मात्र कुठे वापर झाला त्याबाबत स्वच्छता निरीक्षक आणि मुख्य निरीक्षक यांच्या अहवालाच्या नोंदीच नाहीत. तसेच चौकशी समितीने 68 पैकी 54 घंटागाड्या सुरू असल्याचं मान्य केलं. यामुळे 14 घंटागाड्यांसाठी चालक पगार, मदतनीस पगार, डिझेल खर्च, देखभाल दुरुस्तीचा खर्च नियमबाह्य आणि बेकायदा असा अदा झाला असा प्रश्न केला. तसेच 4 पैकी 1 टिप्पर बंद आहे आणि 4 पैकी 1 कॉन्ट्रॅक्टर बंद आहे याकडेही लक्ष वेधण्याचं. तसेच 4 पैकी 1 टिप्पर बंद आहे आणि 4 पैकी 1 कॉम्पॅक्टर बंद आहे याकडेही लक्ष वेधण्यात आलं. चौकशी समितीने अहवालात स्थायी निर्देश 23 प्रमाणे निवेदचं काम होत असल्याचं म्हटल्यावर त्यावरही महाविकास आघाडीने आक्षेप घेत हा आदेश मनपास लागू नाही असं म्हटलं. मनपाचा कचरा डेपोवरील वजन काटा 3 महिने बंद आहे, मग ठेकेदारांनी गाडीचं वजन कुठे केलं असा सवाल करून JCB, crane, Poclain वापर बेकायदा दाखवून बिले अदा केल्याचा आरोप केला. अंदाजपत्रक करताना शहरात 62,007 मिळकती गृहीत धरल्या, मात्र तशा स्वरूपाचा अहवाल नाही. कचरा किती गोळा झाला आणि दंड आकारणी किती याची स्पष्टता नाही. यामुळे पगार, डिझेल, मेंटेनन्स याचा बेकायदा खर्च मंजूर करण्यासाठी सह्या करणाऱ्या अधिकाऱ्यांकडून रक्कम वसूल करावी अशी मागणीही केली. अन्यथा कोर्टात दाद मागणार असा इशारा निवेदनातून दिला. दरम्यान या कचरा घोटाळ्यात गत 10 महिन्यात सुमारे 30 लाख रुपयांचा घोटाळा झाला असा दावा दैनिक सामना प्रतिनिधींशी बोलताना शशांक बावचकर यांनी केला.
सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ठिंकणे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भेटणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.